एंट्री काढून आणल्या ना त्याला.
माझे देव बघा, माझ्या पोरींना दिवा बिवा लावलाय. आपल्याला मोबाईल घ्यावा लागतो ग, एवढं बरोबर चालत नाही ना.
हा.
हां.
हा.
तू काय खाते?
वडेपाव.
वडेपाव? हे वडेपाव आहे का?
नाही.
हं.
कुरकुरा.
कुरकुरा आहे का?
हे काय?
हं.
काय दिसतो ना.
हं. लई दिवसांनी लाईव्ह घेतली.
अजून कोणी येईनाच काय?
लई दिवसातून घेतली ना, त्याच्यामुळं. काय शिटर बिटर घाला मग काय?
इकडे.
काय?
चालेल.
<laughs>
बाबा. लय झाड आहे का गं?
शेण.
ते माझं शटर कुठे दुसरं?
दोन दोन काय, एक एकच घाला ना आता.
नाही रे हो, संदीप.
किती भारी कुत्रा होता ग.
किती भारी होते पिल्लू.
लय भारी होता रे.
ते आणायला ते बाबाच होतं वाटतं ते.
मग तुला हिंडायचं घेऊन लोक.
मग.
किती क्यूट होता ते.
तुला काय तरी काय करतील हिंडायलाच कोण नाही त्यांना जोड.
ते बाबा चालला होता लंगडी घालीत.
तुला घेऊन हिंडायचं भले भाऊ.
किती भारी पळायचं ते.
हम्म.
मग आपलं काय, आपलं पाय किती भारी चालत आहे.
हा मग तू आता एवढ्या खाऱ्या खाऊन घे बिगर चहाच्या आणि पाण्याच्या.
हा.
चुक थोडा चहा कर ग. मी स्वयंपाक करते.
हा.
आहे ना.
बाय माझं शटर का बाई दुसरं?
थंडी वाजते. मटकी करते.
नाही बरं. मा नाही.
अजून कुणी आहे ना काय? हा हा, अजून कुणी आहे ना?
ए बाय, मला शटर नाही कुठं?
येते ना. सगळे आजारी घरामध्ये.
तुम्ही कुठे जाऊ काय?
माझं शटर का? थंडी वाजत आहे.
आता तुम्ही पाहिलं नाही तर होतं ना ते.
ए ना, ते दुसरं.
दुसरं नाही आम्हाला माहिती. ते तिकडं असं मग कुठं.
कुठं? थंडी वाजत आहे.
थंडी बाई, थंडी काय नाही आली बाई.
मग आता येईल का ग?
नाही.
कोण दादा आलता? नाही.
अजून कोणी पाहिलं आपण?
मग दोन जण आले, कोणी कमेंट करा. लय दिवसातून लाईव्हवर आलेली. 2-5 मिनटं म्हणलं बसावं आता. रोज काम राहतच.
गेले ते पण आहे ना.
बहीण चहा ठेवून, चहा ठेवून माहिती.
आहे काला पाहिजे.
आत्ताच एकदा दवाखान्यातून आलोय आत्ताच. बसले 2 मिनटं, म्हणलं चला लाईव्ह तरी चालू करा. आहे ना. चहा ठेवून.
उठ ना.
स्वयंपाक करते का?
ऐ, उठ ना.
आमच्या ठेवू. हे स्वयंपाक करते का नाही?
उठ ना, चहा ठेव ना तू.
मी चहा ठेवू. मी नाही जात.
जाते भाऊ, जाते.
काल जाते काय करायला?
ए, इकडं भाई.
नाही, असं नाही भाऊ. भाऊ अक्षर अक्षर.
कोणा कोणाला प्यायचं आहे?
मला.
एवढे पिती.
तर सगळेच घेते.
गार चालेल ना.
हे तरी दोघं जण घरात होते, पण आम्ही पार दात खुले नाही का गं मम्मी?
हा, मग तुला कामाला नाही ना, त्याच्यामुळं तू कायमच आमच्या उपकाराला आहे.
नाही हो.
फक्त 10 मिनटं घेणार पूर्ण वस्तू नाही, थोडं काढून ठेव ना पोराला. फक्त 10 मिनटं पूर्ण होऊन देणार फक्त मला.
शिवाजी सुधारतो होतं बाबा.
किती 8 मिनटं 11 सेकंद झालेले. फक्त 2 मिनटं ठेवणार आहे आता. स्वयंपाक बनवायचं आहे. मला तर वाटतं पोरांना येडं शिकवून डॉक्टरचा दवाखाना टाकावं का खरंच. अहो लई कोणी गेलं का सलाईन घ्या चला, सलाईन घ्या चला. काय कमवायची पद्धत झाली हो, इंजेक्शनवर नाहीच.
नाहीच मग.
हां.
चौकात झालं.
नुसतं गेलं का सलाईन घ्या का, सलाईन घ्या, सलाईन घ्या,
चल.
त्याला उद्या पण बोलवलं.
बळच बळच सलाईन.
पैसे त्याचे, पैसे त्याचे. त्यांना पैसे कमवायचे अक्कल आहे.
ते एका बाईला तर डायरेक्ट ते पावडरचा डबा दिला तो, म्हणे मेडिकलमध्ये 500 रुपयाला आहे आणि 350 रुपयाला देतो म्हणे.
हा, आता एवढी पोळी
हां, आणि वरून म्हणते बाहेर नका काढू बरं का औषध.
एवढी बा.
होय, किती हुशार डॉक्टर झाले पहा ना आणि ते.
दोन नंबर धंदे आहे ना सगळे.
हां.
खरंच बाई, मला तर लय आश्चर्य वाटलं. ते म्हातारे, त्यांना काही कळत नव्हतं.
अडाणी लोकांना खूप.
ते मेंढ्यावाले होते.
ते मला असंच फसवलं.
ते म्हणते कशी ते काढू नका, काढू नका म्हणते.
मला असंच फसवलं काय काय.
साखर कुठे?
कोणला?
मला.
तुम्हाला काय फसवलं?
बरोबर.
कुठे जात होता रे? होला.
साखर कुठे आहे?
साखरेचा डबा तिथंच ना, संग घेऊन गेलते का मी?
नाही, नाही.
मी आलो मला चक्कर देऊन.
कशाला? काय जाते? हां.
चालेल आणि
चाळणीच्या दोन्ही दोन्ही कुत्र्याने तोडले.
आई त्याला गोड खायला मिळेल ते काय.
झोपली काय भानगडी?
काय?
चाळणी दोन्ही हे केले.
कोण ते नाही आपले.
मला काय माहिती का?
ती एक होती तर दुसरी खाऊ घातली तो माझ्या कुत्र्याला.
मला काय माहिती, ती पहिल्यांदाच खायला होती, मी 4 वाजता आली तेव्हा पाहिली होती.
घरातली चाळण त्याला नेऊन घातली.
नाही.
बाहेर दोन्ही पडेले.
उद्या आणावं लागेल.
आता उद्या लगेच नवीन आणायची.
ए, आहे बाई आपली चाल.
बरं चला, घेते निरोप. उद्या बोलू लाईव्हवर.
ऐ,
घे का ती चाळण.
मला कोडा एखादा घोडा चक्कर द्यायचं.
तुला कोणतरी येईल ना, थांब ना.
नाही, तुला काय नाही बुवा. नाही गं बाई. काय करताय का?